गरमागरम वडापाव.
चला बसा खाली.
चाकू नाही कट करायला त्याला.
ए, चाकू चाकू आण बरं. चाकू आण. आम्ही चाकू नाही का? असंच करा. ते शिळे असल्यामुळे.
कोणत्या पोरीची डान्स करत होती तिची? कशाला? तुला तुला पाहिजे केस? तू केस कापू नको तुझे. ते पिंकीचे केस बघ किती मोठे झाले. ते बघ किती मोठे केस आहे का तुझे? केस असे होईल ते मोठे मग तू कापू नको ना केस तुझे. ते बघ तिच्या मोठा झाले आहे का? तू तुझे केस कापू नको ना मग. हा, तू तू ये बघ, इकडं बघ माझ्याकडं. तू केस कापले ना, नाही कापले ना, तुझे केस असे मोठे होतील मोठे, इथपर्यंत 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 इथपर्यंत. ते बघ एवढे मोठे केस होईल तुझे त्या दिदी सारखी. तर बघ ते केस डान्स करते ती, ते सारखं होते ना तुझे केस मग. हम्म?
मला आणा ते पोट करून.
त्या पोरी कोण ती पोरी देईन का आपल्याला? आ तुझी घेऊन तू आता त्या मोठ्या हाताची घे. चल चल चल. काय म्हणशील ना तुला?
मला मोठी केस.
कापून नीट कापून. हे काय म्हणते पाय बोरसा.
काय मोठे केस पावसात लागेल कोणाचे? माझे माझे केस चालले बाई आता काय करू? आणि जाय का घे कापून.
किती झाले ते? अजून एक पावचं पाकीट लागून का? 1 2 3 4 5 6 7 8 9.
कैची आण ना स्वरा मग कापाला.
आण जा.
देव कैची.
ओ आणि तुझ्या याला चिटकन का माझे केस? हा? चिटकन का? आण मग, आण पटकन.
कैची कुठे? ते मोठी कैची द्या तुला. लवकर आण. तिला कैची, कैची दे कापाला, केस कापायचं. ते मामा येते ना, मामा बोलते ना मग तुला आता केस कापले तर.
स्वरा, तुझी मोठी केस होईल आता, कापू नको तू.
आराम कर, आराम करतात आता बहीण स्वयंपाक करू लागली ती. हा.
मग आता करावं लागत भाऊच्या हाताखाली. मग दुसऱ्या वेळेस जीव लागेल ना मग मला.
बर.
असं कसं बसून राहिलं.
अशी समजून घेणार पाहिजे.
केची सापडून.
समजून घेणार.
फक्त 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 हा?
समजून घेणार समोरचा माणूस, पुढचा माणूस.
फक्त व्हिडिओ काढूस तरी का?
व्हिडिओ काढू तरी आम्ही अर्ध्या पोळ्या झाल्या माझ्या, माहिती का?
बर.
चालू केला.
काय ते वडापाव आहे का?
वडापाव.
बाप. डोसा एक संपले.
हाय हाय. काय?
इथं एकच चालू झाले. मोठे केस, मोठे केस.
त्या फोन मध्ये बघितलं ना दुसऱ्या.
ऑर्डर करा.
कुठं आहे मम्मा?
त्या बुटीच घेते का? घेते का बुटीचे?
पाव काढायचा पाव.
बुटीला म्हण मग.
अशी केस करायची अशी म्हणजे अशी.
म्हातारीचे लय मोठे. हे बघ किती मोठे.
घेते का? मस्त मस्त व्हाईट व्हाईट आहे, ब्लॅक अँड व्हाईट आहे बघ, दोन दोन कलरचे. घेते का? घेते का? दे घेन मग बुटीला म्हणते मला केस.
तळाय का नाही ग? मी म्हणलं होतं तेल टाकलं नाही.
सबन कोण घेते?
कमी मोकळे घेते, मोकळे घेते.
मग आता मी तळ असतं.
कापून कापून घेते. घे मग.
आज चटणी करायची आम्ही मस्त पतलं करायचं.
मी कसं कापून देऊ? मला मारीन ना, मला मारीन ना म्हातारी.
टाकून द्यायचं. आम्ही तर चुलीवरच केलं होतं ते.
तुला नाही मारणार, तू छोटी ना.
टाळाला
नखपालीस लाव, नखपालीस लावलं, नखपालीस.
तुझा हे होता ना आज हा त्याच्यानं लावलं मी. म्हटलं बाई आज शाळा जायची होती म्हणून म्हटलं देवा करायचं ना. म्हणलं तर नाही दिलं काय दिलं बरं शाळा.
तर जाणार आहे आज, जाणार आहे तू आज?
हो.
थांब म्हणतोय, थांब आली. स्वराचा बड्डे केला असता मग ती आपण छान. हा ए स्वरा, तू म्हण ना.
मला पण वाट
ए स्वराली, स्वराली, ए स्वराली, इकडे बघ. ए स्वरा,
मला पण वाटू लागलं राहू राहू.
वेदाचं वेदाचं अन्नप्राशन करायचं होतं म्हणे वर्षांच्या फुल्याला करू म्हणे.
मी सांगितलं नाही, मला आता सांगितलं सकाळी. आपण केलं नसतं का? काय लागत त्याला जास्त? ड्रेस घातला असता नवीन मस्त पैकी.
स्वरा, स्वरा, तुला म्हण जाऊ नको म्हणा, माझा बड्डे करायचा म्हणून.
मी चालले ग स्वरा. बर्थडे गिफ्ट देऊ?
मोठे केस हा.
मोठे केस.
मोठ्या केस द्यायचे तिला.
तुला तेच पाहिजे का गिफ्ट? केस पाहिजे का? बरं, मी तुला एक बॉटल आणून देते.
तू आतुला म्हण ना माझा बड्डे थांब ना म्हणा. हा
आता मामा येणार आहे, मामाला सांग माझा बर्थडे उतर राहा, नाही तर आताच बर्थडे करू मग आपण. केक आणा म्हणा. हा
आज 15 तारखेला सगळं आले अलीकडलं जमत नाही.
आपण आजच करू, काय नाही होत. बरं काय करायचा सांगू का मामाला केक आणायला? फुगे केक आणायला लागून पप्पाला.
बाय.
बाय.
सगळे जाणार आहे आज हे.
मी पण जाणार आहे.
तू जाणार नाही यार, तू जाणार आहे परदेशी.
आम्ही जाणार आहे.
स्वरा जाणार, तू जाणार आहे बड्डे झाल्यावर.
कोण?
मी.
ही थांबणार आहे बड्डेला आतू माऊ तुझी. हा तू थांब ना पिंकी कुठे बड्डेला. तुम्हाला केक नाही खायचा?
माझं करण बर्थडे.
ए अतुल म्हण जाऊ नको म्हणा सराटी. अतुल म्हण जाऊ नको ना, इकडे बघ.
मी जाऊ, मी जाऊ, मी जाणार आहे आज. मी जाणार आहे. मामीला राहिले न्यायला, तुझ्या मामाला राहिले न्यायला. पिंकी कुठे चालली आज?
ए ते उठा ना बे आता. असं काय झोपली का तू? झोपली ग बाई. तर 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 आज सगळे चाललेत आणि स्वरा पण जाणार आहे माऊ सोबत आहे ना, आता सोबत ना. कोणत्या गावाला जायचं तुला?
मग
कोणत्या तिकडे जायचं तुला? तुला कोणत्या तिकडे जायचं? तू दिसणार नाही कॅमेरा, तू उभा राहा. बस उठून बस ना, उठून बस ना.
आपल्या घरी एवढे असले.
आईचा बड्डे आहे उद्या, म्हणलं जाऊ नका म्हणलं. ते जे आज आलं न्यायला जाणार आहे ते. पिंकी, गुड्डी, मोठी दिदी इथं राहणार नाही, जाणार आहे ते मामा येणार आता न्यायला गाडी घेऊन, मोठी गाडी. हा एवढी मोठी.
आतू
तू कोणती तू ती जाणार नाही ना, ती थांब म्हणलो ना मी.
छकुली
ती किराण मग तुझं बेड कोण करेल?
मी जाऊ का सांग?
नाही.
तुझा बर्थडे नाही करणार मग कोणी, पप्पा नाही करणार आणि मम्मी नाही करणार.
आणि बाबाने
मी राहिले तर मम्मी करन. जाऊ मी?
नाही.
इथं आता माझ्या मागे दिसत नाही तू, नाही का? नाही बस बस तर मग चला का. अरे उठून बस सरळ बस का.
नाही, मी येणार आहे बिलकुल. ए वडापाव खायचा खायचा.
हा वडापाव कोणाला खायचा?
मला वा वा वा.
बापरे, गरमागरम वडापाव.
चला बसा खाली.
चाकू नाही कट करायला त्याला.
बसा खाली पिंकी कुठे.
ए चाकू चाकू आण बरं, चाकू आण.
आम्ही टाकूनच होता.
नाही का असंच खायचं. ते शिळे असल्यामुळं
हे बघा, हे कसं पहिले चाकू आणला. मिरची नाही का
मिरच्या नाही तळी गरम
मिरची आहे झिंगा.
टमाटर सॉस आण ग.
काय काय खाते काय माहिती.
बुवा दिदी पाटा झिंगा.
चल गुडी दिदू आणले चाकू.
पिंकी टमाटर सॉस, टमाटर सॉस आण बाई.
स्वरा चाकू दे. ती पोरगी झोपली बरं शांत बसा.
म्हणते थांब टमाटर.
अहो, शिळे आहे ती.
शिळे त्याच्यामुळे त्याची वाईट नाही रे.
फ्रेश आणायची ना,
दुसऱ्या वेळेस आता आपण काय करू, हिच्या बड्डेला आहेच करू सगळं.
आण ना.
वेदाच्या बड्डेला
स्वराज नाही खायचे. मला नाही खायचे.
नको खाऊ तू.
वडापावच करू आपण.
ते नाही आवडत खायला तसं.
मला खायचे.
काय खायचं मग तुला?
ही बाई माझी तुला हुशार आहे हो माय. या तू चालली ना आज तू बाय म्हणा.
टमाटर सॉस देऊ नको कोणाला रे, नको.
हो. नको.
हेच खाय.